नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे, प्रत्येक रविवारी आपण एक आठवडाभराचा अंदाज आपल्या ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून देत असतो. ब्लॉग चॅनलवरूनही आणि शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलवरूनही आपण हवामानाचे अंदाज देत असतो. दररोजची अपडेट ही आपल्याला शेती माझी प्रयोगशाळावरून मिळते, तर आठवड्याची अपडेट ही आपण या ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून देत असतो. साधारणपणे हवामानामध्ये घडणाऱ्या घटना आणि साधारण भविष्यातला दीर्घावधीचा अंदाज यासाठी आपण हा चॅनल वापरतो. आपल्याला माहीतच आहे की आपण वेळोवेळी या चॅनलच्या माध्यमातून दिलेल्या अंदाजाला अतिशय भरघोस अशा प्रकारचा प्रतिसाद शेतकऱ्यांनी दिलेला आहे. लाखोमध्ये या चॅनलचे व्हिडिओ देखील शेतकऱ्यांनी बघितलेले आहेत. त्यामुळे माझं एक प्रामाणिक मत आहे की जे पण अभ्यासपूर्ण अशा प्रकारचा अंदाज महाराष्ट्रामध्ये काही शेतकऱ्याची मुलं देत आहेत त्यांना आपण सबस्क्राईब केलं पाहिजे आणि त्यांना साथ दिली पाहिजे, कारण त्यांच्यामध्ये जो उत्साह आहे तो टिकून ठेवण्याचं काम या निमित्ताने शक्य होईल. यूट्यूबसाठी जो वेळ द्यावा लागतो तो वेळ देखील फार महत्त्वाचा असतो आणि त्यामुळे जो कोणी प्रामाणिकपणे या क्षेत्रात काम करत असेल तर त्याला नक्की तुम्ही साथ द्या. माझी शेतकऱ्यांना पुढील अंदाजासंदर्भात ही विनंती राहील की अंदाजामध्ये म्हणजे आता सध्या थंडी आहे, कोरडं हवामान आहे आणि कोरड्या हवामानामध्ये ज्या काही हवामान प्रणाल्या विकसित होतात त्या बऱ्याचदा कमजोर होण्याची शक्यता असते. त्यामुळे सगळेच अंदाज हिवाळ्यातले बरोबर येतात असं नाही, त्यामुळे थोडी त्यामध्ये विसंगती असण्याची शक्यता असते. बंगालच्या उपसागरात एकापाठी एक आता कमी दाब निर्माण होणार आहेत, परंतु त्यांचा जो मार्ग आहे तर तो साधारणपणे पूर्व म्हणजे अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेकडून ते तयार होतील आणि ते जवळपास चेन्नई किंवा विशाखापट्टणमपर्यंत येतील आणि काही कमी दाब त्यातले केरळ मार्गे अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. परंतु याच्यातूनच एखादा ताकदवर अशा प्रकारचा कमी दाब निर्माण होईल, त्याचं डिप्रेशनपर्यंत किंवा डीप डिप्रेशनपर्यंत रूपांतर होण्याची शक्यता असते आणि साधारणपणे त्याचाही पुढची गती त्याला जर मिळाली, कारण समुद्र भागामध्ये साधारणपणे हे असतात आणि तोपर्यंत त्यांना गती मिळते आणि त्यामुळे यदा कदाचित त्याचं चक्रीवादळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे आम्हाला असं चक्रीवादळाचा संकेत आहे अशा प्रकारचं आम्ही जेव्हा वाक्य वापरतो तेव्हा ते चक्रीवादळच येणार आहे असं नक्की नसतं, तर कधीतरी त्याची शक्यता आम्ही त्या माध्यमातून व्यक्त करत असतो. तर आता बंगालच्या उपसागरामध्ये साधारण सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसच्या दरम्यान एक ताकदवर अशा प्रकारची सिस्टम बनणार आहे आणि जी हवामान प्रणाली ही थोडी अधिक ताकदीची असल्यामुळे यदा कदाचित तिचं चक्रीवादळात रूपांतर होऊ शकतो असा एक आमचा प्राथमिक अंदाज आहे. आणि परंतु ह्या चक्रीवादळाची महाराष्ट्राला म्हणा किंवा फार राज्यांना भीती नसते, तर साधारणपणे किनारपट्टीला म्हणजे ओरिसा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यांवर किनारपट्टी भागात त्याचा परिणाम होतो. अंतर्गत राज्यांवर त्याचा फार परिणाम होत नाही, परंतु ढगाळ परिस्थिती, हलका पाऊस अशा स्वरूपामध्ये त्याची परिस्थिती निर्माण होत असते. त्यामुळे आपल्याला असं एक दिसतंय की तेवीस, चोवीस, पंचवीसच्या दरम्यान थोडं ढगाळ वातावरण कोकणामध्ये, हलक्या पावसाची शक्यता देखील दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. त्यानंतर मग तीस तारखेच्या दरम्यान पुन्हा आपल्याला एक वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होण्याची शक्यता वाटते. साधारण पूर्व मराठवाडा आणि विदर्भामध्ये ही सिस्टम परिणाम करेल असं दिसतंय प्राथमिकदृष्ट्या. यामध्ये बदल होऊ शकतो, कारण हे पुढचे अंदाज असतात पंधरा दिवसाचे आणि त्यामुळे जसे अंदाजात बदल होतात ते दररोजच्या अपडेटमध्ये आपण शेतीमाजी प्रयोगशाळेचा देत असतो. उरलेला नोव्हेंबरचा अंदाज जर सांगायचा झाला तर थोडी हलकी पावसाळी परिस्थिती, थोडं साधारणपणे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि इकडे रत्न रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, थोडंफार सोलापूर दक्षिण, धाराशिव दक्षिण आणि लातूर दक्षिण किंवा थोडंफार नांदेडच्या भागामध्ये याचा परिणाम होऊ शकतो. जर याचा प्रभाव वाढला तर मग तो अहिल्यानगर आणि बीड, अगदी छत्रपती संभाजीनगर दक्षिणपर्यंत देखील पोहोचू शकतो, परभणी, हिंगोलीपर्यंत पोहोचू शकतो जर त्याचा प्रभाव वाढला तर. तर त्यामुळे साधारणपणे हे अंदाज थोडे मागे पुढेच असतात. जशी जशी ती अंदाजाच्या आपण जवळ जाऊ तसं त्याची क्लिअरिटी किंवा निश्चितता ही आपल्याला अधिक सांगणं सोपं होतं. आता महत्त्वाची बाब म्हणजे डिसेंबरमध्ये तसं कुठलंही मॉडेल आपल्याला फार पावसाळी वातावरण दाखवत नाही, परंतु थंडीचं प्रमाण म्हणजे पावसाचं वातावरण तयार झालं नाही, ढगाळ वातावरण तयार झालं नाही तर मात्र मग थंडीचं प्रमाण वाढतं. आणि आपल्याला आता एक सध्या असं दिसतंय की उत्तर भारतामध्ये एक प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी येण्याची शक्यता आहे. आणि मग जेव्हा डब्ल्यू डी येतो तेव्हा मग उत्तरेकडील जे वारे येतात ते थंड असतात आणि ते थंड वारे पुन्हा एकदा आपल्याला थंडीची लाट निर्माण करण्याकरता किंवा उरलेल्या नोव्हेंबरमध्ये त्याचा परिणाम होण्याची शक्यता राहते. आता साधारणपणे आपल्याला दिसेल की तेवीस, चोवीस, पंचवीस थोडं ढगाळ वातावरण तयार होत असल्यामुळे थंडी पुन्हा कमी होईल. नंतर मग पुन्हा सव्वीस तारखेपासून पुढे थंडी वाढायला लागेल, परंतु पुन्हा तीस तारखेला एक नवीन सिस्टम विकसित होत असल्यामुळे पुन्हा ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये होईल. म्हणजे जेव्हा जेव्हा ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये होणार आहे तेव्हा तेव्हा थंडीचं प्रमाण किंवा थंडीमध्ये चढ उतार होतील. नोव्हेंबरमध्ये जसा हा अंदाज उरलेला आहे तसाच डिसेंबरमध्ये देखील अंदाज जर सांगायचा झाला तर मला तरी सध्या डिसेंबरमध्ये फार पावसाळी वातावरण दिसत नाही. मात्र कसं असतं की शेवटचा आठवडा जो असतो म्हणजे डिसेंबरचा, त्या दरम्यान थोडंफार पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता असते.
परंतु डिसेंबरमध्ये एकूणच पावसाचं प्रमाण ते अतिशय क्षुल्लक असण्याची शक्यता आहे. तरी देखील जर एखादी सिस्टम विकसित झाली आणि तिचा काही परिणाम होणार असेल तर तो केवळ दक्षिणी राज्यांमध्ये होईल, म्हणजे केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, रायलसीमा या भागामध्ये होईल. महाराष्ट्रावर डिसेंबरमध्ये पावसाचा परिणाम होईल असं वाटत नाही. दुसरी गोष्ट, आता चक्रीवादळ जे निर्माण होतात ती साधारणपणे दक्षिणी राज्यातूनच अरबी समुद्रात जातात किंवा कधी कधी ते बंगाल, पश्चिम बंगाल किंवा बांगलादेशकडे निघून जातात पूर्वेला. त्यामुळे त्याचा महाराष्ट्रावर डायरेक्ट काही फार परिणाम होत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी फार मोठा पाऊस येईल, फार मोठं चक्रीवादळ येईल या भीतीखाली राहायची गरज नाही. तर जे काही वातावरण आहे, जे काही सिस्टम तयार होणार आहे तर त्या दक्षिणी राज्यांमध्ये किंवा बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी राज्यांमध्येच परिणाम करतील. महाराष्ट्रात त्याचा अगदी किरकोळ परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या हवामानावर फार परिणाम डिसेंबरमध्ये होत नाही. जानेवारीमध्ये सुद्धा अशाच प्रकारची थंडी वाढलेली राहील. त्यामुळे आपल्याला एक डिसेंबर आणि जानेवारी म्हणजे साधारणपणे असं म्हणतात की पंधरा डिसेंबर ते पंधरा जानेवारी हा थंडीचा गर्भ असतो आणि सगळ्यात जास्त थंडी या कालावधीमध्ये असते. नंतर मग जशी संक्रांत होते तसं सूर्य मकर राशीमध्ये परावर्तित होतो आणि पुन्हा उत्तरायणाचा प्रारंभ सुरू होतो आणि हळूहळू सूर्य आपल्याला उत्तरेला सरकताना दिसतो किंवा दिवस मोठा होऊ लागतो, तिळातण्या तिळाने दिवस मोठा होतो असं आपण म्हणतो. आणि मग साधारणपणे हवामानाच्या परिवर्तनाला सुरुवात होते आणि परिणामी साधारण एक वीस एकवीस फेब्रुवारीपर्यंत थंडीचा म्हणजे गारवा राहतो, परंतु फार कडाक्याची थंडी राहत नाही. आणि मग साधारणपणे आपल्याला मग मार्चची सुरुवात ही उन्हाळ्याची असते आणि मग लगेचच आपल्याला उन्हाळ्याचे संकेत लागू लागतात. त्यामुळे आपण उन्हाळ्याचा अंदाज हा सेपरेट देत असतो. थंडीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात झालं आणि अगदी दहा अंशाच्या खाली थंडी आपल्याला महाराष्ट्रामध्ये सुद्धा मापकावर दिसली. आपण जर बघितलं तर चार अंश सेल्सिअसपर्यंत थंडी ही आपल्याला रेकॉर्ड झालेली आहे राजस्थानमध्ये. तर अशा पद्धतीने थंडीची लाट ही भारतामध्ये अतिशय तीव्र राहिली नोव्हेंबरमध्ये आणि डिसेंबर जानेवारीमध्येही ती तीव्र राहण्याची शक्यता आहे. लानिना कंडिशन या कालावधीमध्ये असल्यामुळे आपला अंदाज आहे की थंडीचं प्रमाण अतिशय चांगलं राहणार आहे, मजबूत राहणार आहे. त्यामुळे थंडीच्या काळात आपल्या जनावरांची, वृद्ध माणसांची, बालकांची काळजी घेणं आवश्यक आहे, कारण थंडीचे आजार देखील असतात. जे काही सांधेवात असतील किंवा इतर आजार असतील हाडांचे, त्यावर त्या किंवा हार्ट अटॅकसारखा हृदयाचे रोग असणारे जे काही पेशंट असतात यांनी सुद्धा थंडीत आपल्याला फार काळजी घ्यायची असते. आणि साधारणपणे शरीरात उष्णता टिकून राहील या दृष्टीचा आहार देखील आपण घ्यायचा असतो. त्यामुळे या सगळ्या बाबी देखील आरोग्याच्या दृष्टीने आपण समजून घ्या आणि आपल्याला शेतीची कामं अतिशय बिनधास्तपणे करता येतील असाच अंदाज आहे. परंतु एक जे काही चक्रीवादळ किंवा डिप्रेशन बंगालच्या उपसागरात बनतंय त्याचा किती महाराष्ट्रावर परिणाम होईल याची अपडेट मात्र आपण दररोजच्या व्हिडिओमधून शेती माझी प्रयोगशाळाच्या माध्यमातून देत असतो, ती बघत चला. तसं आपल्या चॅनलवर अतिशय शेतकऱ्यांचं प्रेम आहे आणि अतिशय आपल्या अंदाजाला भरभरून प्रतिसाद मिळतो, त्याबद्दल मी आपल्या सगळ्या शेतकरी वर्गाचे आणि जनसामान्यांचे देखील आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.